नमस्कार, पहा डॉट कॉम मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की इतक्या मोठ्या बसमध्ये मी नेमकं बसून काय करतोय. नक्की ही जी आलिशान बस तुम्हाला पाहायला मिळते ही एस टी महामंडळाची नुकतीच दाखल झालेली नवी कोरी बस आहे. ह्या बसमध्ये आज बसण्याचं कारण हेच आहे की आज एक जून आहे आणि एक जून म्हटलं की आपल्या एस टीचा म्हणजेच आपल्या लालपरीचा वाढदिवस आपण साजरा करत असतो. खरं तर अगदी लहानपणापासून आपल्या सगळ्यांना एस टी बद्दल एक वेगळं आकर्षण आहे. आपण ही अशी अशी बेल वाजली की प्रत्येकाला त्या गाडीबद्दल, त्या एस टी महामंडळाबद्दल एक वेगळं आकर्षण पाहायला मिळतं. निश्चितपणे मी सुरुवातीला सांगितलं तसं आज एस टी महामंडळाचा आपण सत्याहत्तरावा वाढदिवस साजरा करतोय. गेली सत्याहत्तर वर्ष झाली अविरतपणे प्रवाशांच्या सेवेत कार्यरत असणाऱ्या हा एस टी महामंडळ. अनेकांना एस टी महामंडळाच्या माध्यमातून अनेक लहान थोरांनी शिक्षण घेतली. खेड्यापाड्यातल्या अगदी डोंगर माथ्यावर, डोंगराच्या कडाकोपरीत राहणाऱ्या प्रत्येक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला त्याच्या कॉलेजपर्यंत आणि संध्याकाळी पुन्हा त्याच्या कॉलेजपासून घरापर्यंत सुरक्षितपणे पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते ह्या लालपरीने केलं. पालकांनी देखील एस टीने मुलगा शाळेत गेलाय, एस टीने मुलगा कॉलेजला गेलाय म्हणून निश्चिंतपणे बिनघोरपणे दिवसभर आपलं आपलं काम करायचे. एस टीने गेलेला मुलगा हा संध्याकाळी एस टीने सुरक्षितपणे येणार हे प्रत्येक पालकाला अगदी खात्रीने माहीत असायचं. एस टीने फक्त तुम्हा आम्हाला घरापर्यंत किंवा त्यांच्या कामापर्यंतच पोहोचवण्याचं काम नाही केलं, तर आमच्यासारखे खेड्यापाड्यातले विद्यार्थी ज्यावेळी पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरामध्ये शिकत होते तेव्हा ह्याच एस टी महामंडळाने सकाळी सहा वाजता आमच्या घरात तयार झालेला जेवणाचा डबा अगदी पुण्यात सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना पोहोचवण्याचं काम केलं. त्यामुळे ही एस टी आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांची रक्तवाहिनी, जीवनदायिनी असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशा ह्या एस टीचा आज सत्याहत्तरावा वाढदिवस आपण साजरा करतोय. मी आता नारायणगाव आगारात आहे. नारायणगाव आगारात ही जी गाडी आपण पाहतोय ती अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या मंडळींनी सजवली आहे. आपण ती सजवलेली गाडी देखील पाहणार आहोत. मात्र एस टीचा सत्याहत्तरावा वाढदिवस साजरा करत असताना एस टी महामंडळाच्या या कर्मचाऱ्यांबरोबरच एस टी महामंडळातून रोज प्रवास करणाऱ्या प्रवाशाला, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्याला, कामावर जाणाऱ्या चाकरमान्याला देखील ह्या एस टी महामंडळाचा एक वेगळा अभिमान आणि एक वेगळी आपुलकी आहे. मी सुरुवातीलाच असं सांगितलं होतं की एस टी महामंडळाने फक्त प्रवाशांनीच प्रवास नाही केला, तर एस टी महामंडळाने अनेकांच्या शाळा कॉलेजपर्यंत त्यांच्या जेवणाची सोय सुद्धा एस टी महामंडळाच्या माध्यमातून झाली. असा ह्या एस टी महामंडळाचा हा सत्याहत्तरावा वाढदिवस आपण आज साजरा करतोय. सत्याहत्तरावा वाढदिवस साजरा करत असताना प्रत्येकाला हे कुतूहल नक्की वाटतं की एस टी सुरू कधी झाली, मग ती पहिल्यांदा कुठल्या मार्गावर धावली, हा प्रत्येकाला कुतूहल पोटी पडलेला प्रश्न आहे. तर एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली एस टी महामंडळाची पहिली बस ही रस्त्यावर धावली. ती धावली ते पुण्यापासून नगरपर्यंतच्या अंतरापर्यंत. आणि या अंतरावर धावत असताना एस टीचे पहिले चालक म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते स्वर्गीय दत्तोबा पवार.
आपल्याच शेजारच्या शिरूर तालुक्यातील असणारं हे व्यक्तिमत्व यांनी त्या काळातली पहिली बस चालवली. दत्तोबा पवार यांचं मागच्या तीन महिन्यापूर्वी निधन झालं. या सत्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं देखील आठवण आल्याशिवाय राहत नाही. आता ही आपण अतिशय आलिशान सजवलेली गाडी पाहत असलो तरी मात्र एस टीच्या या संपूर्ण कार्यकालामध्ये अनेक स्थित्यंतर झालेली देखील तुम्ही आम्ही पाहिली आहेत. आजच्या नव्या पिढीला त्याबद्दल फारशी कल्पना नसेलही, परंतु आम्ही नव्वदच्या दशकातील मुलं आम्हाला एस टी बद्दल एक वेगळं कुतूहल आणि एक वेगळं आकर्षण नेहमीच राहिलेलं आहे. कारण नव्वदच्या दशकामध्ये जी पिढी नव्वद ऐंशीच्या दशकातली आहे या पिढीने खऱ्या अर्थानं एस टीचा काळ पाहिला. त्यावेळी खाजगी वाहनांची संख्या कमी होती, खाजगी वाहनं अगदीच लांबच्या अंतरावर कधीतरी पाहायला मिळत होती, मात्र प्रत्येकाच्या काळजात घर करून बसली होती ती म्हणजे लालपरी. प्रत्येकाला त्याच्या घरापासून कॉलेजपर्यंत, त्याच्या घरापासून कामापर्यंत आणि अगदी दरी खोऱ्यातील अगदी दरी कण्या कान्या कोपऱ्यात राहणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या शाळेपर्यंत नेऊन पुन्हा संध्याकाळी त्याच्या घरापर्यंत सुरक्षितपणे पोहोचवायचं काम जर कोणी केलं असेल तर ते ह्या लालपरीने केलं. तिचा हा सत्याहत्तरावा वाढदिवस साजरा करत असताना आमच्यासारखे सर्वसामान्य अगदी छोट्या खेड्यातले जे तरुण आहेत, जे आजही पुण्या मुंबईसारख्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये अगदी उच्च पदावर काम करतात, त्यांना याचा नक्कीच अभिमान वाटतो की ह्याच लालपरीच्या माध्यमातून आपलं शिक्षण पूर्ण झालं. खरं तर या महाराष्ट्रात ही लालपरी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली जर जन्मालाच आली नसती तर गोरगरीब आणि खेड्यापाड्यातले विद्यार्थी ह्या इतक्या उच्च पातळीपर्यंत शिकू शकले नसते हे म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. इतका मोठा तुमच्या माझ्या आयुष्यात या एस टी महामंडळाचा आणि या लालपरीचा वाटा आहे. एस टीमध्ये अनेक बसेस बदलत गेल्या, आता अगदी ए सी आणि इलेक्ट्रिक बसेसपर्यंत आपण जाऊन पोहोचलो. एस टी महामंडळ किंवा एस टी लालपरी सत्याहत्तर वर्षाची झाली असली तरी अजूनही ती चिरतरुण असल्यासारखीच भासत राहते, कारण अजूनही ती खेड्यापाड्यात डोंगर कपाऱ्यांमध्ये जाऊन तिथल्या प्रत्येक नागरिकाला घेऊन त्याच्या कामापर्यंत आणि कामापासून पर्यंत घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. नारायणगावच्या या एस टी महामंडळाच्या एस टी डेपोमध्ये आता आपण आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीने एस टी महामंडळाचा वाढदिवस साजरा झालाय. नुकत्याच एस टी महामंडळात दाखल झालेली ही लालपरी अतिशय सजवून नटून तिचा आज वाढदिवस साजरा होतोय. एस टी महामंडळाला, त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांना, त्यांच्या संपूर्ण अधिकाऱ्यांना एस टी महामंडळाच्या या सत्याहत्तराव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना तुमच्या माझ्यासारख्या संपूर्ण सर्वसामान्य कुटुंबातील ज्या मुलांनी, विद्यार्थ्यांनी, पालकांनी ह्या एस टीने प्रवास करून आपलं जीवन सुखकर केलं त्यांना देखील या एस टीच्या सत्याहत्तराव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आम्हाला देखील नितांत अभिमान वाटतोय. एस टीच्या सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, सर्व प्रवाशांना एस टी महामंडळाच्या या सत्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा. आणि यापुढे देखील पुढचे एकशे सत्याहत्तर वर्ष अविरतपणे एस टी महामंडळ आपली सेवा देत राहू आणि आपण प्रत्येकजण त्या सेवेचा लाभ घेत राहू अशीच अपेक्षा या निमित्तानं करूया. अभिषेक वामन, पहा डॉट कॉम साठी नारायणगाव.
नमस्कार प्रवासी मित्रांनो, आज एस टी महामंडळाचा सत्याहत्तरावा वाढदिवस आहे.
हा
खरं तर सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतरही आमचं महामंडळ हे अतिशय चिरतरुण असंच दिसतंय. पूर्वी वाहतुकीची साधनं नव्हती, त्यावेळेस खेडेपाड्यात या एस टीचा जन्म झाला आणि एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून पुणे ते नगर अशी पहिली एस टी धावली. यानंतर महामंडळात अनेक स्थित्यंतरं झाली, त्यात वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या येत गेल्या आणि प्रवासी वाहतुकीला अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळाल्यामुळं महामंडळ आजही चिरतरुण अवस्थेत दिसत आहे. महामंडळातील प्रत्येक कर्मचारी हा प्रत्येक प्रवाशाला त्याची सेवा देण्याचं काम करतो. अतिशय नम्रपणे त्यांच्याशी बोलून अगदी खेड्यातल्या प्रत्येक नागरिकाला योग्य सुविधा मिळेल, त्याची व्यवस्थित सोय होईल, हाच प्रयत्न माझा संपूर्ण कर्मचारी करत असतो आणि त्यामुळंच हे महामंडळ आजही चांगल्या अवस्थेत टिकून आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि तुम्हा सर्व प्रवाशांना आजच्या या वाढदिवसानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि महामंडळाला अशीच साथ द्या अशी आर्त हाक मारतो, थांबतो. धन्यवाद.
मावशी नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्हाला एस टी डेपोच्या माध्यमातून बुके दिलाय, तुमचा सन्मान केलाय. आज एस टीचा सत्याहत्तरावा वाढदिवस आहे, काय सांगाल?
मला खूप अभिमान आहे एस टी महामंडळाचा.
बोलतो का कोणतरी?
एस टीने प्रवास करणं खूप चांगलं आहे. एस टीचा प्रवास सुरक्षित आणि अ, अ, प्रवास आनंदात होत जातो.
तुम्ही काय नोकरी करता, काय करता?
नाही, मी माझ्या मित्राचं रिटायरमेंट आहे, त्यासाठी मग नेरुळी चाललेलं आहे.
हा सर,
E S P E S I तो आमचा दहावीचा वर्ग मित्र, त्याचं रिटायरमेंट आज
वाढदिवस आज महामंडळाचा
तुम्ही तुमच्या शाळेपासून एस टीने प्रवास केला असेल?
नेरूळमध्ये.
वाढदिवस.
हा, नाही, मी ग- गावालाच शिकले शाळा म- म- पिंपळगावकडे.
हा, म्हणजे त्या काळापासून जर तुमचा प्रवास एस टी,
सुट्टी आहे पण आता वाढदिवसामुळं
नाही, आमचा पहिला पायी झाला, नंतर एस टीचा प्रवास चालू झाला.
तेव्हापासून एस टी मधले बदल तुम्हाला आवडले का?
आहे अजून एक दीड तास का रे?
मी माझ्या लग्नानंतर एस टीचा प्रवास मुंबई ते गा- गावी, गावी ते प्रवास एस टीनेच केला पूर्णपणे प्रवास.
नाही, घरी नाही आज मी.